निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. 25 वर्ष लोकांच्या, शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
सर्व पत्रकार बंधूंचं पहिल्यांदा प्रथम मी स्वागत करतोय. आज एका वेगळ्या विषयाच्या अनुषंगानं आपल्याला सर्वांना मी निमंत्रित केलंय की काही दिवसापूर्वी राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री आणि अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष छगनरावजी भुजबळ यांनी आम्हाला आमंत्रित केलं होतं की ओबीसी आणि अन्य आरक्षित समाजाच्या हितासाठी काम करत असताना या विषयात आज महाराष्ट्रात जर अग्रेसर काम करणारा नेता म्हणून कोणाचं नाव घ्यायचं असेल तर ते छगनराव भुजबळ साहेबांचं घेतलं जातं आणि त्यामुळे ती चळवळ पुढे नेण्यासाठी त्यांनी आपल्या समता परिषदेच्या माध्यमातून काम करण्यासाठी माझ्यावर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्याच्या समन्वय पदाची जबाबदारी दिली. त्याबद्दल मी त्यांचं सर्वप्रथम अत्यंत ऋणी आहे की एका ज्येष्ठ नेत्याने ओबीसी कल्याणासाठी काम करण्याची मला संधी दिली. मित्रो, भुजबळ साहेबांनी ही 1992 साली 1/11/1992 साली अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेची स्थापना केली आणि 7 जुलै 93 रोजी समता परिषदेच्या माध्यमातून ओबीसींच्या हितासाठी पहिला मेळावा घेतला आणि त्याला जवळजवळ 2 लाखापेक्षा जास्त OBC समाजाच्या लोकांनी उपस्थित राहून पाठिंबा दर्शविला. या सभेला अध्यक्ष शरद पवार होते. केंद्रीय समाज कल्याण मंत्री सीताराम केसरीही उपस्थित होते. महाराष्ट्राचे तत्कालीन समाज कल्याण मंत्री रामदास आठवले सुद्धा उपस्थित होते. शिवाजीराव शेडगे, मधुकरराव पिचड ही जी मंडळी सगळी OBC आणि आरक्षित समाजाचे काम करणारे सर्व मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि त्या सभेमध्ये सर्वप्रथम महाराष्ट्रात मंडल आयोग लागू करावा असा ठराव संमत झाला आणि महाराष्ट्रात मंडल आयोगाची अंमलबजावणी करण्यासाठीची पहिली ठिणगी पडली ती त्या ठिकाणी पडली. आणि बरोबर 1994 साली महाराष्ट्रात मंडल आयोग लागू करण्यात आला. तत्कालीन नेते शरदराव पवार साहेबांनी महाराष्ट्रात मंडल आयोग लागू केला, त्यावेळी ते मुख्यमंत्री होते. त्यानंतर आनंद मेळावा झाला, त्या ठिकाणी त्यांचं आभार सुद्धा व्यक्त करण्यात आले. त्यानंतर समता परिषदेच्या माध्यमातून मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराचा प्रश्न घेतला, त्याही ठिकाणी नामांतर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या नावानं त्याचं नामांतरण झालं. आणि सातत्यानं भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली समता परिषद ही फक्त राज्यातच नाही तर देशात पुढे पुढे निघाली. 2005 साली रामलीला मैदान दिल्लीमध्ये मेळावा घेण्यात आला आणि या मेळाव्यामध्ये केंद्रीय शिक्षण संस्थांमध्ये OBCना आरक्षण मिळावं असा ठराव संमत झाला आणि त्याची अंमलबजावणी झाली. आणि या मेळाव्याला जवळजवळ देशभरातील 5 लाख OBCची उपस्थिती होती. त्यानंतर बिहारमध्ये 2006 साली मेळावा घेण्यात आला, त्याला जवळजवळ 7 लाखांची उपस्थिती होते. राजस्थान जयपूरमध्ये सुद्धा घेण्यात आला, त्याला 2 लाख होते. गोव्यामध्ये 60,000 होते. आणि अशा प्रकारे OBCचं जाळं या ठिकाणी निर्माण झालं. आणि भुजबळ साहेब सातत्यानं OBCचं काम करत असताना ज्यावेळी जरांगेंचं मराठा आरक्षणासाठीचं जे वादळ निर्माण झालं त्यावेळी जरांगेंच्या भूमिकेला कुठेही छेद न देता मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे याचा पुनरुच्चार भुजबळ साहेबांनी करताना एकच सांगितलं, हे आरक्षण ओबीसी समाजाच्या कोट्यातून दिलं जाऊ नये, त्यांना स्वतंत्र दिलं जावं, अशा प्रकारचा आवाज उठवून त्याने ओबीसींचं हित राखलं. आणि या समता परिषदेच्या माध्यमातून काम करताना ओबीसी समाजाला आणि आरक्षित समाजाला न्याय देण्याचं त्यांनी काम केलं. आणि म्हणून त्या सगळ्या प्रेरित होऊन त्यांनी दिलेली जबाबदारी स्वीकारली. मित्रो, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की बऱ्याच वेळा ओबीसी आंदोलन आणि ओबीसीची चळवळ ओबीसीसाठी काम करते, परंतु महाज्योतीच्या माध्यमातून या ठिकाणी कोणतंही काम चालू होत नाही आहे. आम्ही उपकेंद्र चालू करावं महाज्योतीचं यासाठी प्रयत्नशील आहोत. यासाठी रत्नागिरी, कोकणच्या दृष्टीनं रत्नागिरी आम्हाला सोपं पडेल म्हणून आम्ही रत्नागिरीमध्ये ते उपकेंद्र व्हावं या दृष्टीनं आम्ही प्रयत्नशील आहोत. अशा बऱ्याच गोष्टींवर आम्ही चर्चा केली आणि त्या दृष्टीनं पुढे जाण्याचा प्रयत्न या समता माध्यमातून करणार आहोत. आधार योजनेचा सुद्धा लाभ म्हणजे जी मुलं ज्यांना शासकीय वसतिगृह मिळत नाही त्या मुलांना बाहेर राहावं लागतं, अशा मुलांना आधार योजनेतून लाभ दिला जातो. आजही गेल्या वर्षापासून आम्ही प्रयत्न करत असताना काही मुलांनी आजही आमच्याकडे तक्रार केल्यात की आम्हाला आता योजनेचा अजून लाभ मिळाला नाही. जवळजवळ 60,000च्या वर वर्षाला तो लाभ मिळतो. त्यामुळे अशा बऱ्याच गोष्टींमध्ये या जिल्ह्यात ओबीसी समाज दबलेला गेलेला आहे. त्या दबलेल्या समाजाचा आवाज बुलंद करण्याचं काम या ठिकाणी समता परिषदेच्या माध्यमातून करण्याची जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे. यापूर्वी समता परिषदेच्या माध्यमातून फारसं काम या दोन जिल्ह्यात उभं राहिलेलं नाही आहे, त्यामुळे ते एक आव्हान आहे. परंतु प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक भागात ओबीसीना आधार देण्याचं काम समता परिषदेच्या माध्यमातून आम्हाला करायचं आहे. ज्या ज्या योजना आहेत त्या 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 ठिकाणी न्यायच्या आहेत.
या ठिकाणी OBC आर्थिक महाविकास महामंडळाकडून येणाऱ्या योजना आहेत. त्याचबरोबर शामराव पेजे, जे आपल्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं आहे, शामराव पेजे OBC वित्त विकास महामंडळ ही या योजनेकडून आपल्याला बऱ्याच लाभाच्या गोष्टी मिळतात. म्हणजे विशेष करून OBCना 100% व्याज माफीचा आहे. OBC महामंडळाकडून 10 लाखाचं आहे, तर शामराव पेजेकडून त्याची लिमिट ही 15 लाखाची आहे. आणि त्याचे संचालक कालच मला त्या मीटिंगमध्ये भेटले, श्री ठाणेचे डॉक्टर प्रकाश भांगरत, त्यांनी लवकरच जिल्ह्यात येण्याचं कबूल केलेलं आहे की या शामराव पेजे OBC वित्त विकास महामंडळाच्या माध्यमातून सुद्धा OBCना लाभ देण्याचं काम आम्हाला करायचं आहे. महाज्योतीचे माजी संचालक प्राध्यापक गमे नागपूरचे आहेत ते, त्यांच्याशी पण माझं बोलणं झालं. तेही म्हणाले की रत्नागिरी येथे आपण लवकरच महाज्योतीच्या उपविभाग कार्यालयासाठी बैठक लावूया. आजही जिल्ह्यात OBCसाठी वसतिगृह बांधलं गेलेलं नाही आहे. कित्येक शेकडो कोटीचा निधी अन्य समाजांच्या वसतिगृहासाठी दिला गेलेला आहे, परंतु OBCसाठीची जी महामंडळ आहेत त्यांना पुरेसा निधी दिला जात नाही. आकडेवारी सांगायची झाल्यास विद्यार्थ्यांच्या संख्येत बार्टी, सारथी आणि OBC महामंडळ, महाज्योती अशी तीन आहेत. याचा विचार केला तर OBCच्या विद्यार्थ्यांची संख्या ही एकूण लाभार्थींच्या निम्म्यापेक्षा जास्त असते, परंतु लाभ कमी लोकांना मिळतो. आणि याबाबत सुद्धा जिल्ह्यातील अशा OBC विद्यार्थ्यांचा डाटा गोळा करून त्यांना जास्तीत जास्त लाभ मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. पुन्हा एकदा सांगतोय की समता परिषद ही कोणताही राजकीय पक्ष नाही, राजकीय बंधन नसलेलं एक सामाजिक चळवळीतली ही समता परिषद आहे. आणि माननीय आमचे नेते छगनराव भुजबळ साहेबांनी हे एक आव्हानात्मक जबाबदारी आमच्यावर दिलेली आहे. कालच्या बैठकीत माझ्यासोबत सन्माननीय शैलेश लाड होते, सरफराज नाईक होते, कारण याही समाजात बरेच OBCची मंडळी आहेत ज्यांना लाभ मिळत नाही किंवा काहींना OBCचा दाखला मिळवताना मुश्किल होते. अशाही ठिकाणी काम करायचं आहे. या जिल्ह्यात OBC समाज फार मोठा आहे, रत्नागिरीत पण मोठा आहे. येणाऱ्या जनगणनेमध्ये योग्य प्रकारची जनगणना होण्यासाठी सुद्धा OBC समाजाला जागृत करण्याचं काम आम्हाला करायचं आहे. आणि एकंदरीत OBC आरक्षित, खरं म्हणजे आम्ही 12 बलुतेदारमधले OBC आहोत. आर्थिक निकषावर आम्हाला मिळालेलं आहे, आर्थिक मागासलेपण असल्यामुळे आम्हाला आरक्षण मिळालं आहे. आणि त्यामुळे हे आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक हे मागासलेपण दूर करण्यासाठी समता परिषद गेली कित्येक वर्ष सातत्यानं काम करते. त्याचा एक भाग होण्याचं भाग्य आज मला लाभलं आणि ती जबाबदारी आम्ही स्वीकारली. लवकरच या जिल्ह्यात सर्व तालुक्यामध्ये फिरून एक यंत्रणा समता परिषदेची उभी केली जाईल. या ठिकाणी मला आमच्या समता परिषदेचे कार्याध्यक्ष बापू भुजबळ साहेब यांनी फोन करून सांगितलं. त्यादिवशी ते स्वतः उपस्थित होतेच, परंतु त्यांनी सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं आहे. या भागाचे उपाध्यक्ष शिवाजीराव कर्डिले यांनी सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं आहे. समीर भुजबळ आहेत, पंकज भुजबळ आहेत, अन्य मान्यवर गमे आहेत. ही सर्व मंडळी निश्चित या भागाच्या OBCच्या या समस्या सोडवण्यासाठी मदत करतील आणि त्यामुळे भविष्यात एक OBCसाठी आधार वाटणारं काम समता परिषदेच्या माध्यमातून करण्याचं आम्ही ठरवलं आहे आणि त्या दृष्टीनं काही दिवसातच त्याची बांधणी होईल आणि चतुर्थी किंवा चतुर्थीच्या नंतर सन्माननीय भुजबळ साहेबांचा या ठिकाणी आणण्याचा आमचा प्रयत्न राहील की जेणेकरून अजूनही OBC समाजातली असलेली मरगळ दूर करण्याचं काम त्या माध्यमातून होईल आणि त्यासाठी आम्ही भुजबळ साहेबांनी दिलेली जबाबदारी स्वीकारलेली आहे आणि या कामी आपलंही सहकार्य आम्हाला लाभावं अशी आपल्याला नम्र विनंती आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.